नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
नारायणगावात दहा किलो गांजा मोटरसायकलसह एक लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नारायणगाव येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या कोतुळ तालुका अकोले येथील व्यक्तीस स्थानिक गुन्हे शाखा पथकाने जेरबंद करण्यात यश मिळवले असून या आरोपीकडून दहा किलो दोनशे पंचाहत्तर ग्रॅम गांजा व मोटारसायकल असा एकूण एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकरणी मुनवर अली सय्यद वय अठ्ठेचाळीस वर्षे राहणार कोतुळ तालुका अकोले असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखा पथकातील सहाय्यक फौजदार दीपक साबळे, हवालदार संदीप वारे, अक्षय नवलेराजू मोमीन, नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, हवालदार मंगेश लोखंडे, फौजदार सोमशेखर शेटेदडस पाटील, सोमनाथ डोके, सत्यम केळकर हे आरोपीच्या मागावर होते. शनिवारी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास नारायणगाव मांजरवाडी रस्त्यावर स्थानिक गुन्हे शाखा पथकाने आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्या मोटरसायकलवर बांधलेल्या गोणीची तपासणी केली. यावेळी गोणीत एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा दहा किलो दोनशे पंचाहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आल्याने त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. प्रतिनिधी अपुर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.